अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
खनिकर्म विभागाच्या निधीतून आणलेल्या रुग्णवाहिका सडून जाण्याची परिस्थिती सावंतवाडी शहरात पाहायला मिळते. सावंतवाडी नगर परिषदेकडील रुग्णवाहिका गेली दोन वर्ष जाग्यावरची हलली नसून रुग्णांना त्याचा फायदा होत नाही, असा आरोप माजी उपनगराध्यक्ष उमाकांत वारंग यांनी केलाय. सावंतवाडी शहरात आलेली आंबोली प्राथमिक केंद्राची रुग्णवाहिका रुग्णसेवा देत नसल्याची तक्रार काहींनी केली होती. याबाबत शहरात उभ्या असलेल्या रुग्णवाहिकेतील मेडिकल ऑफिसर यांना विचारलं असता माडखोल केंद्रावर ही रुग्णवाहिका आली होती. शहरात औषधं घेण्यासाठी आपण आलो होतो. ही रुग्णवाहिका रुग्णसेवेत आहे. तिचा वापर प्रशासकीय काम आणि रुग्णसेवेसाठीच होत असल्याची माहिती मेडिकल ऑफिसरकडून देण्यात आली. दरम्यान या ठिकाणी आलेले माजी उपनगराध्यक्ष उमाकांत वारंग यांनी रुग्णवाहिकांचा वापर रुग्णसेवेसाठी होणं आवश्यक आहे असं असताना सावंतवाडी नगर परिषदेकडील रुग्णवाहिका गेली दोन वर्ष जाग्यावरची हललेली नाही, रुग्णांना त्याचा फायदा होत नाही असा आरोप माजी उपनगराध्यक्ष उमाकांत वारंग यांनी केलाय.
ती गाडी की नाही एकच पेशंट नेलो काय दाखवायचो नाही. दोन वर्ष गाडी नगरपालिकेची ॲम्ब्युलन्स आणून ठेवली, ती बिना थंयसरच आहा, त्याच्यावर ड्रायव्हर आसा की नाही ही शंका आसा. तर हेची काहीतरी व्यवस्था करा. पेशंटांका होई तेव्हा रुग्णवाहिका मिळणार नाही, पण ही नगरपालिकेची रुग्णवाहिका आपणाक मेळावी त्याच्यासाठी की नाही मुख्य अधिकाऱ्यांनी जातीने लक्ष घालून ती सगळ्या जनतेपर्यंत पोहोचून द्या की नगरपालिकेची रुग्णवाहिका असा ती रुग्णवाहिका की नाही लोकांका मिळावी, गोरगरिबांका मिळावी. ज्यावेळी गोरगरीब जेव्हा हॉस्पिटलमध्ये येतात तेव्हा त्यांका रुग्णवाहिका मिळणार नाही, बिचाऱ्यांका की नाही पाच पाच दहा दहा हजार रुपये खर्च करून ॲम्ब्युलन्स दुसरी घेऊची लागता प्रायव्हेट आणि जाऊचा. तर नगरपालिकेने याच्यावर लक्ष घालूचो, नाहीतर ती उभी जा सडान जातली गाडी.
महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात जिल्ह्याच्या खनिकर्म विभागाच्या निधीतून माजी पालकमंत्री उदय सामंत यांनी या रुग्णवाहिका घेतल्या होत्या. जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रांना या रुग्णवाहिका देण्यात आल्या होत्या, परंतु बहुतांश रुग्णवाहिकांवर चालक नसल्यानं त्या जागेवरच आहेत अशी परिस्थिती आहे. रुग्णांना त्याचा लाभ होत नाही. सावंतवाडी नगर परिषदेकडील शहरासाठी दिलेली रुग्णवाहिका तर दोन वर्ष धूळ खात असून सडण्याच्या मार्गावर आहे. याबाबत नाराजी व्यक्त केली जात असून रुग्णसेवेसाठी घेतलेल्या रुग्णवाहिका सरकारनं वापरात आणाव्यात अशी मागणी होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.